साखरेचा किंवा गुळाचा पाक न बनवता अगदी झटपट होणारे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक लाडू कसे बनवायचे हे आज आपण या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. यासाठी मी इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घ्यायचे. एवढं तूप काय लागणार नाहीये, जेवढं लागेल तेवढंच मी इथे वापरणार आहे. तर सुरुवातीला एक कढई गरम करायला ठेवायची आणि शक्यतो जाड बुडाची कढई गरम करायला ठेवा. त्यामध्ये 2 चमचे घालायचं आहे तूप. आता सण उत्सवसुद्धा जवळ यायला लागलेत आणि सणासुदीला बघा आपली खूप घाई गडबड झालेली असते. अशा वेळेला पटकन होणारे पारंपरिक असे गव्हाच्या पिठाचे लाडू तुम्ही नक्कीच बनवू शकता. तर तूप जरासं वितळलं की त्यामध्ये 2 चमचे घालायचा आहे रवा. रवा तुम्ही बारीक मोठा कोणताही इथे वापरू शकता. आता तुम्हाला इथे असंही वाटलं असेल की गव्हाच्या पिठाचे लाडू बनवते आणि त्यामध्ये रवा घातलेला आहे. तर थोडासा रवा घालण्याचं कारण की खूप छान असे दाणेदार लाडू दिसायला पण सुंदर दिसतात आणि खाताना पण चव भारी लागते, त्यामुळे थोडासा रवा घालायचा आहे. थोडासा रवा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा इथे रव्याचा कलर जरासा चेंज झाला आहे, लालसर दिसायला लागलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ. पिठाचं प्रमाण तुम्हाला लाडू कितपत बनवायचे याच्यानुसार ठेवा. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे. अगोदर थोड्या वेळ हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे, लगेचच तूप घालायची गडबड नाही करायची. आपण बेसन पिठाचे लाडू बनवताना जसं पीठ भाजून घेतो तशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे. आणि यामध्ये मी साखरेचा वापर अजिबात करणार नाही, पुढे व्हिडिओमध्ये पाहिलंच तुम्ही. साधारण एक 2 चमचे तूप यामध्ये घातलेलं आहे. सगळं तूप एकदम नाही घालायचं, थोडं थोडंसं तूप घालून भाजून घ्यायचे. गव्हाच्या पिठामध्ये चिकटपणा असतो आणि तूप घातल्यानंतर बघा अशा गुठळ्या झाल्यासारखे दिसत आहेत. आणि बऱ्याचदा बेसन पिठाचे लाडू बनवताना पण सेम असंच होतं आणि आतपर्यंत पीठ चांगलं भाजलं जात नाही, जरासं कच्चं राहतं. त्यामुळे काय करायचं आहे मग उलटण्यानंतर व्यवस्थित हे गुठळ्या फुटल्या जात नाहीत. मग आपण तळण तळण्यासाठी जो झाऱ्या वापरतो ना तो घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित त्याच्या गुठळ्यासुद्धा फुटल्या जातात. तर अशा पद्धतीने बघा गॅसची फ्लेम कमीच ठेवून ह्या गुठळ्या सगळ्या अशा फोडून घ्यायच्या. अधूनमधून मिक्स करत राहायचं, नाहीतर खालून करपण्याची शक्यता असते. तर इथे बघा सगळं पीठ एकसारखं दिसायला लागले, अजिबात गुठळ्या वगैरे दिसत नाहीयेत आणि पीठ पण बऱ्यापैकी भाजत आले. तर आता अजून थोडंसं तूप यामध्ये मी घालते.
जवळपास अर्धी वाटीमधलं पाव वाटी तूप इथे मी वापरलेलं आहे. फ्रेंड्स, आपल्या चॅनेलवरती लाडू बनवण्याचे बरेचसे वेगवेगळे प्रकार मी अपलोड केलेले आहेत. पाहिले नसतील तर नक्की पहा, तुम्हालासुद्धा त्या रेसिपीज खूप आवडतील. त्याचबरोबर नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील. आणि चॅनेलवरती जर कोणी नवीन असाल, म्हणजे आज ही माझी रेसिपी तुम्ही जर पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज आपल्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा ठरतो. तर प्लीज सपोर्ट करा. तर बघा, अजून थोड्याशा गुठळ्या झाल्यासारख्या दिसायला लागल्या, त्यामुळे मी पुन्हा झाऱ्याने हे व्यवस्थित सगळं गुठळ्या अशा फोडून घेतलेल्या आहेत. पीठ भाजलेला एवढा खमंग वास सगळीकडे पसरलाय ना, व्यवस्थित पीठ भाजून झालेलं आहे. गॅस मी आता बंद केलाय. आणि बघा पीठ मी कशा पद्धतीने भाजलंय, याचा कलर जरासा असा लालसर दिसायला लागला की ओळखायचं व्यवस्थित चांगलं भाजून झालंय. अर्धी वाटी तूप घेतलं होतं, त्यातलं पाव वाटीच तूप इथे मी वापरलेलं आहे आणि एवढं तूप शिल्लक राहिले. आणि तुम्हाला जर लाडूमध्ये तूप जास्तच आवडत असेल तर एवढं तूप वरून तुम्ही घालू शकता. तर हे जरासं थंड होऊन द्यायचं आहे, एका भांड्यामध्ये काढून घेते आता. आता तोपर्यंत पुढची तयारी करायची. पौष्टिक लाडू बनवते, त्यामुळे साखर न घालता इथे मी गुळाचा वापर करते. तुमच्याकडे जर गूळ पावडर असेल तर तीसुद्धा वापरू शकता किंवा गूळ असा फोडून घालायचा आहे किंवा असा खिसणीने खिसून पण तुम्ही घालू शकता. तर यामधला मी एक वाटीभर गूळ असा फोडून घेतलेला आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ होतं, त्यासाठी वाटीभर गूळ पुरेसा होतो. खूप गोड असे लाडू होतात. अर्धा चमचा इथे मी विलायची पूड घेतले, भाजून घेतलेल्या पिठामध्ये घालायचे आणि व्यवस्थित चांगलं हे मिक्स करायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, पीठ पूर्ण असं गार होऊन द्यायचं नाही. थोडंसं कोमट असलं ना की त्यामध्ये हा खिसून घेतलेला गूळ घालायचा. आता यामध्ये काय व्यवस्थित मिक्स करता येत नसल्यामुळे एक मोठं ताट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये हे सगळं मी मिक्स करून घेते. हे लाडू आणखीनच पौष्टिक जर बनवायचे असतील तर इथे तुम्ही बदाम काजूचा पण वापर करू शकता. छोटे छोटे त्याचे काप करून घाला किंवा अशी बारीक पावडर करून पण यामध्ये मिक्स करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे सगळं एकसारखं होण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडंसं घालून बारीक करून घ्यायचे, म्हणजे गूळ, पीठ आणि त्यामध्ये घातलेली विलायची पूड हे सगळं व्यवस्थित छान असं मिक्स होईल, एकजीव होईल. तर अशा पद्धतीने पहा बारीक करून घेतलेलं आहे मी, म्हणजे लाडू पण व्यवस्थित आपणाला वळता येतात. असं मिक्सरमधून फिरवून काढल्यामुळे एकदम छान मऊसूद लाडू होतातच, शिवाय दाणेदार आणि एकसारखे होतात. आता मस्त असे लाडू वळून घ्यायचेत.
लाडू बनवण्या अगोदर पुन्हा एकदा हे मी व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेते. आणि इथे बघा मी दुधाचा वगैरे अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा एकदम मस्त घट्ट असे लाडू बांधता येत आहेत. पहा, दूध घातलं ना की जास्त दिवस लाडू टिकत नाही, त्यामुळे इथे मी दुधाचा वापर केला नाही. बरेच दिवस लाडू टिकतात आणि संपेपर्यंत मऊ राहतात सुद्धा. आता हा बनवलेला लाडू बघा पटकन फुटला सुद्धा जातो, एवढा मऊ झालाय. असे लाडू बनवून तुम्ही मुलांच्या डब्यात सुद्धा बनवून देऊ शकता.
आणि मैत्रिणींनो, माझी ही रेसिपी सध्या तुम्ही कुठून पाहताय हे प्लीज कमेंटद्वारे कळवा, म्हणजे मला पण समजेल की माझ्या रेसिपी सध्या कुठपर्यंत पोहोचतायत ते. तर अशा पद्धतीने बघा मी सगळे लाडू बनवून घेतलेले आहेत.